गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, आपल्या जीवनात गणपती बाप्पांचं स्थान सर्वात उंच आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक शुभ कार्याच्या प्रारंभी सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, मंगलकर्ता आहेत आणि बुद्धीचे, समृद्धीचे, यशाचे आणि शक्तीचे अधिपती आहेत. त्यामुळे गणपतीची पूजा करताना काही खास नियम आणि परंपरा पाळणे अत्यंत आवश्यक आहे. आज आपण गणेश पूजेचे असे एकवीस नियम पाहणार आहोत जे प्रत्येक भक्तांना माहीत असायलाच हवेत. हे नियम पाळले तर घरामध्ये सुख समृद्धी नांदते, जीवनातील अडथळे दूर होतात आणि गणेशाची विशेष कृपा लाभते. पहिला नियम, गणेशाची पूजा नेहमी स्वच्छ मनाने आणि स्वच्छ ठिकाणी करावी. घाईघाईत किंवा मन अस्वस्थ असेल तर पूजा केली तरी त्याचे फळ अपूर्ण राहते. मन निर्मळ ठेवणे हीच गणेश पूजेतील सर्व सर्वात महत्त्वाचे तत्व आहे. दुसरा नियम, गणेशाची मूर्ती किंवा फोटो ठेवताना त्यामुळे नेहमी त्यामागे नेहमी स्वच्छ कापड, फुलाची तोरण किंवा हिरव्या पानांची सजावट करावी. गणपती मागे रिकामी भिंत ठेवणे अशुभ मानले जाते. तिसरा नियम, गणेशाला नेहमी दुर्वा अर्पण कराव्यात. दुर्वेशिवाय गणेश पूजा अपूर्ण मानली जाते. तीन दुर्वा बांधून ओल ओल्या करून अर्पण केल्या तर गणेश अतिप्रसन्न होतात. चौथा नियम, गणेश पूजेत नेहमी मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा. मोदक हे गणेशाचे आवडते अन्न आहे. गुळ खोबऱ्याचे किंवा साखरेचे मोदक असले तरी चालते, पण मनापासून केलेले नैवेद्य गणेशाला सर्वाधिक प्रिय असतो. पाचवा नियम, गणेश पूजेत नेहमी स्वच्छ पिवळ्या किंवा लाल वस्त्राचा उपयोग करावा. या रंगाचा शुभ मान मानले जाते आणि गणेशाला हे रंग अतिप्रिय आहेत. सहावा नियम, गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवताना त्याची दिशा पूर्व किंवा उत्तराभिमुख असावी. दक्षिणाभिमुख गणेश ठेवणे टाळावे, कारण त्याने घरात नकारात्मकता वाढते. सातवा नियम, गणपती पूजेत नेहमी शुद्ध शुद्ध घृताचा दीप लावावा. तुपाच्या दिव्यामुळे वातावरणात पवित्रता निर्माण होते आणि देवतांची ऊर्जा सक्रिय होते. आठवा नियम, गणेशाला नेहमी तुळशी अर्पण करू नये. तुळशी आणि गणेश यांची पुराण कथा आहे. गणेशाला तुळशी अर्पण करणे निषिद्ध मानले गेले आहे. त्याऐवजी दुर्वा, शमीपत्र, बेलपत्र वापरावे. नवा नियम, गणेश पूजेत नेहमी शक्यतो ब्राह्मण किंवा विद्वान व्यक्तीकडून मंत्रोच्चार करून पूजा केली तर उत्तम. पण जर कोणी ब्राह्मण उपलब्ध नसेल तर भक्ताने सर्वात श्रद्धेने गणपती मंत्राचा जप करावा. दहावा नियम, गणेश पूजेत नेहमी ओम गणपते नमा हा मंत्र जपावा. या मंत्राच्या जपामुळे मनातील अडथळे दूर होतात आणि कार्यसिद्धी मिळते.
अकरावा नियम, गणेशाला नेहमी ताजे फुल अर्पण करावीत. जुनी वासाची फुले वापरू नयेत. लाल जास्वंद, झेंडू, कमळाची फुले गणेशाला अर्पण केल्यास विशेष पुण्य लाभते. बारावा नियम, गणेश पूजेत नेहमी दक्षिणेकडे तोंड करून पूजा करू नये. पूजा करताना आपले तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. तेरावा नियम, गणे गणपतीची मूर्ती किंवा फोटो कधीही जमिनीवर ठेवू नये. नेहमी पाटावर, आसनावर किंवा टेबलावर लाल पिवळा कपडा अंथरून ठेवावा. चौदावा नियम, गणेश पूजेत नैवेद्य दाखवून झाल्यावर तो प्रसाद घरातील सर्वांनी श्रद्धेने ग्रहण करावा. प्रसाद वाया घालवणे हे मोठे पाप मानले जाते. पंधरावा नियम, गणेश पूजेत शक्यतो पहाटे किंवा संध्याकाळी पूजा करावी. या वेळेत वातावरणातील ऊर्जा पवित्र असते. सोळावा नियम, गणेश पूजेतील कधीही असत्य बोलू नये किंवा राग करू नये. पूजा करताना शांतता, संयम आणि सकारात्मकता विचार आवश्यक आहेत. सतरावा नियम, गणेश पूजेत नेहमी कुंकू, हळद, अक्षदा वापरावेत. हे शुभ चिन्हे आहेत आणि गणेशाला प्रिय आहेत. अठरावा नियम, गणेश पूजेत नेहमी शंख न वाजवावा. लक्ष्मी पूजेत शंख वाजवतात, पण गणेश पूजेत शंख वाजवणे निषिद्ध आहे. एकोणाविसावा नियम, गणेश पूजेत नेहमी घरातील लहान मुले, ज्येष्ठ मंडळी आणि स्त्रियांना सहभागी करावे. एकट्याने पूजा करण्यापेक्षा सर्वांनी मिळून केली तर देव अधिक प्रसन्न होतात. विसावा नियम, गणेश पूजेत नेहमी गणपतीच्या उजव्या बाजूस एक नारळ ठेवावा. नारळ हे गणेशाचे प्रतीक आहे. नारळाशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. एकविसावा नियम, गणेश पूजेत नेहमी श्रद्धा, भक्ती आणि निस्वार्थ भाव ठेवावा. गणेशाला भक्तिप्रिय आहे. केवळ दिखावा, लोभ किंवा स्वार्थासाठी पूजा केल्यास तिचे फळ मिळत नाही. हे एकवीस नियम जर प्रत्येक भक्ताने मनापासून पाळले तर गणेशाची कृपा जीवनावर नक्कीच राहते. सुख, समृद्धी, यश, आरोग्य, आयुष्यभर मंगलमय जीवन या सर्व गोष्टी मिळतात. गणेश पूजेचे खरे तत्व हे आहे की बाह्य सजावटीपेक्षा मनाची भक्ती अधिक महत्त्वाची आहे. मूर्ती किती मोठी आहे, पूजा किती भव्य आहे हे महत्त्वाचे नसते, तर भाव, श्रद्धा आणि नियम पाळणे हेच खरे महत्त्वाचे आहे. आपण पहिला आपण पाहिलं की गणेश पूजेत फक्त काही साधे नियम पाळले तरी गणेश आपल्यावर प्रसन्न होतात. यामागे केवळ धार्मिक नाही तर वैज्ञानिक कारणे देखील आहेत. उदाहरणार्थ, दुर्वेमुळे वातावरणातील उष्णता कमी होते. तुपाच्या दिव्यामुळे वातावरणातील नकारात्मकता दूर होते. मोदक हे गूळ आणि खोबऱ्यामुळे शरीरातील ऊर्जा देतात. या सर्व गोष्टी विज्ञानाच्या दृष्टिकोनाने महत्त्वपूर्ण आहेत. गणेश पूजेचे हे नियम घराघरात परंपरेने चालत आलेले आहेत. जुन्या लोकांनी याचे पालन केले म्हणून त्याच्या आयु आयुष्यात शांती, समृद्धी आणि एकोपा होता.
आजच्या धकाधकीच्या जीवनात जर आपण हे नियम विसरत असू तर आपल्या जीवनात अडचणी येतात. म्हणूनच प्रत्येकाने गणेश पूजेचे हे एकवीस नियम नक्कीच लक्षात ठेवावेत. गणेश बाप्पा आपल्याला नेहमी विघ्नातून सोडवतात आणि फक्त त्यांच्या पूजेत श्रद्धा ठेवावी, नियम पाळावे आणि मनापासून त्यांना वंदन करावे. गणेश पूजेतले हे एकवीस नियम म्हणजे केवळ धार्मिक परंपरा नसून ते आपल्या जीवनाला समृद्धी, यश आणि मंगलतेकडे घेऊन जाणारे नियम आहेत. गणेशाची कृपा ज्यांवर असेल त्यांचे जीवन अडथळेमुक्त, सुखी आणि मंगलमय होते. म्हणूनच म्हणतात, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्राबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.